Audio Jungle.
आपण पाहत आहात Press Media News.
मोहोळमध्ये भीषण अपघात. कॉलेजला जात असलेल्या सतरा वर्षीय विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू, मैत्रीण गंभीर जखमी. कॉलेजचे स्वप्न, विज्ञान शाखेतील शिक्षण आणि उज्ज्वल भविष्याची आशा उराशी बाळगून घराबाहेर पडलेल्या दोन विद्यार्थिनींवर काळाने अचानक घाला घातलाय. मोहोळ तालुक्यातील नजीक पिंपरी परिसरात आज सकाळी घडलेल्या भीषण अपघातात एका सतरा वर्षीय विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू झाला, तर तिची मैत्रीण गंभीर जखमी झाली. या हृदयद्रावक घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. तांबोळे, तालुका मोहोळ येथील प्रज्ञा धनाजी कोकाटे, वय वर्ष सतरा, ही मोहोळ येथील ते नेताजी महाविद्यालयात अकरावी विज्ञान शाखेत शिक्षण घेत होती. आज सकाळी प्रज्ञा व तिची मैत्रीण स्नेहल काशीनाथ वाघमोडे, वय वर्ष सतरा, राहणार नजीक पिंपरी, या दोघी दुचाकीवरून नेहमीप्रमाणे कॉलेजकडे निघाल्या होत्या. मात्र नजीक पिंपरीच्या हद्दीत समोरून भरधाव वेगात आलेल्या टेम्पोने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडकेचा जोर इतका भीषण होता की प्रज्ञा कोकाटे हिचा घटनास्थळीच मृत्यू झाला. अपघाताचा आवाज ऐकताच परिसरातील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. गंभीर जखमी अवस्थेत असलेल्या स्नेहल वाघमोडे हिला तात्काळ मोहोळ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तिची प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी तिला सोलापूर येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. स्नेहल ही कन्या प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय मोहोळ येथे अकरावी विज्ञान शाखेत शिक्षण घेत आहे. घटनेची माहिती मिळताच मोहोळ पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. अपघातास कारणीभूत ठरलेला टेम्पो व त्याचा मालक पोलिसांनी ताब्यात घेतला असून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अपघाताचे नेमके कारण व वेगाचा अंदाज घेण्यासाठी पुढील तपास सुरू आहे. एका होतकरू गुणवंत विद्यार्थिनीचा असं अचानक आणि दुर्दैवी अंत झाल्याने तांबोळे, नजीक पिंपरी व मोहोळ परिसरात तीव्र हळहळ व्यक्त केली जात आहे. शाळा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून भरधाव वाहतुकीवर तातडीने नियंत्रण ठेवण्याची मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे.